महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार काल थांबला, तोफा थंडावल्या, आता मतदानासाठी उरलेत काही तास. मतदारांचा नेमका कल कुठल्या बाजूने आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत दैनिक महाभूमीचे मराठवाडा आवृत्तीचे वृत्तसंपादक सतीश रेंगे पाटील आहेत. आपण त्यांच्याकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नवही मतदारसंघाचे कल जाणून घेणार आहोत की नेमकं काय चित्र असेल, काय मुद्दे तुम्हाला जाणवले आहेत. रेंगे पाटील, आपलं स्वागत आहे. काय चित्र आहे? आपण सुरुवात करूयात छत्रपती संभाजीनगर पूर्व या विधानसभा मतदारसंघापासून.
पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी थोडंसं चित्र विचित्र पाहायला मिळते आपल्याला. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला अतुल सावे यांना ग्राउंड पाहिजे होतं तसं यावेळी उपलब्ध झालेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाची भूमिका तिथे मराठा आरक्षणाची आहे. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेची अडचण भारतीय जनता पक्षाला पूर्वमध्ये होते. त्यांच्यासाठी दिलासादायक चित्र एक आहे. त्या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी अतुल सावे यांना घाम फोडला होता ते गफार कादरी MIM या पक्षाकडनं लढत नाही आहेत, तर ते समाजवादी पक्षाकडनं लढत आहेत. आणि MIMकडनं माजी खासदार इम्तियाज जलील लढत आहेत. याच्या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडीकडनं तिसरा मुस्लिम उमेदवार अफसर खान लढत आहेत, की जे नगरसेवक होते, की ज्यांनी लोकसभाही लढलेली आहे. आणि म्हणून पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विभाजन होईल आणि हिंदुत्ववादी किंवा हिंदू विचारसरणीच्या मतदारांच्या जोरावरती यावेळी अतुल सावे काही मतांच्या फरकाने का होईनात पण विजयी होतील असं मला वाटतंय.
अच्छा, तशी म्हणजे मागच्या आपण जर बघितलं तर 3-4 दिवसांपासून बैठका असेल, तशा चर्चा असतील होत आहेत. मात्र पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम उमेदवार बरेचसे आहेत, तर याचा फायदा अतुल सावेंना होणार आहे.
100% मुस्लिम उमेदवार 3 आहेत, त्याच्यामध्ये माजी खासदार आहेत MIMकडनं की जे इम्तियाज जलील आहेत, समाजवादी पक्षाकडनं आहेत गफार कादरी सॉरी की जे मागच्या वेळी विधानसभा लढलेले आहेत, आणि तिसरे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे.
अफसर खान. तर हे 3 उमेदवार मुस्लिमांचं मतदान घेणारच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त दलित बांधवांचं मतदार असो, हे काँग्रेसचे लहू शेवाळे हेही घेऊ शकतात. म्हणजे एकंदरीत धर्मनिरपेक्ष मतदान जे काँग्रेस विचारसरणीचं आहे, मुस्लिम मतदान जे MIMचं आहे, त्या मतांमध्ये मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण होणार आहे आणि याचा फायदा अतुल सावेंना होऊ शकतो. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये मराठा समाजाची भूमिका काय असेल हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच. आता आपण वळूयात पश्चिम मतदारसंघाकडे. पश्चिममध्ये कसं चित्र असेल?
पश्चिमकडे आपण वळूयात, त्यापूर्वी आणखीन एक छोटीशी पूर्व विधानसभा मतदारसंघातली आत्ता एक 2 मिनिटापूर्वीची आपण घेतलेली अपडेट बोलूयात. इम्तियाज जलील जे आहेत MIMचे, त्यांनी आत्ताच मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट घेतली. एक खासदार आमदार राहिलेला व्यक्ती आणि आपल्याच <laughs> माध्यमामध्ये असणारा व्यक्ती, त्या जलील MIMच्या उमेदवारांना चांगलं माहिती आहे की शेवटच्या वेळी मतदारांना नेमका कुठला संदेश द्यायचा आहे, त्यातल्या त्यात मराठा मतदारांना काय संदेश द्यायचा आहे. माध्यमांशीही प्रतिक्रिया देताना ते बोललेत की मी मनोज जरांगे पाटील यांना एकदा पहिल्यांदा भेटत नाही, तर यापूर्वी खूप वेळेस भेटलेलो आहे. एक प्रकारे मराठा मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा शेवटचा पत्ता जलील यांनी टाकलेला आहे. त्यामुळे ते उद्या मतदार काय करतात हे पूर्वमध्ये बघावे लागेल.
ओके. आपण पश्चिमच्या संदर्भात बोलत होतो. पश्चिममध्ये काय चित्र असेल नेमकं?
पश्चिममध्ये शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये असलेल्या आता निवडणुकीच्या काही दिवस अगोदर उद्धव सेनेत गेलेले राजू शिंदे अशी प्रमुख लढत आहे. याच्या व्यतिरिक्त परत आणखीन तिथे रिपाईचे रमेश गायकवाड पण आहेत. परत आणखीन तिथे एक
संदीप शिरसाट आहेत
संदीप शिरसाट आहेत.
स्वराज्य पक्षाकडून.
छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या पक्षाचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संदीप शिरसाट आहेत. एकंदरीत तिथेही मराठा मतदारांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु ही पश्चिमची जी लढत आहे ती प्रचंड अटीतटीची होईल असं मला वाटते. त्यात निर्णायक भूमिका कोणाची असणार हेही एवढं स्पष्टपणे सांगणे कठीण आहे.
हां, पण गडबड एक मोठी अशी झालेली की काल कालीचरण महाराज जे आहेत तर त्यांनी एक वक्तव्य केलंय की मनोज जरांगे पाटील हे हिंदुत्व संपवण्यासाठी एक राक्षस आहेत म्हणून असं वक्तव्य केलं आणि त्याची राज्यभर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे. हे झाल्याच्या नंतर सकाळीच संजय शिरसाट यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ते जे डॅमेज आहे तर ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालीचरण महाराज जे आहेत त्यांना विविध मराठा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी फोनही केलेले आहेत आणि त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की याच्यामध्ये कुठल्या एका जातीचा समूहाचा अपमान करण्याची माझी कुठलीही भूमिका नव्हती. हिंदुत्ववादी मतं जे आहेत ती विभाजित होऊ नयेत यासाठी मी ते वक्तव्य केलेलं आहे. मला नाही वाटत याचा काय याचा फार परिणाम होईल म्हणून.
त्यांच्यावर फार परिणाम होणार नाही.
संजय शिरसाट यांच्या मतामध्ये असा फार परिणाम होईल असं मला वाटत नाही.
अच्छा,
राजू शिंदे मराठा मतदारांच्याच जोरावरतीच त्यांचं भवितव्य त्यांना असं वाटतंय की मी विजयी होईल म्हणून. पण तिथं महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा पण उमेदवार आहे संदीप शिरसाट, तेही मराठा मतदार घेणारच आहेत, त्यात काही विषय नाही आहे. त्यामुळं फार असं काही म्हणजे शिरसाटांना तिथं तोटा होईल असं मला वाटत नाही.
काय निर्णय कुठलं हे राहील तिथलं?
माझ्या मते तिथे परत संजय शिरसाट जिंकू शकतात. काही मतांनी संजय शिरसाट तिथं बाजी मारू शकतात.
ओके,
याला मी जे उद्धव सेनेचे उमेदवार आहेत राजू शिंदे यांच्या इतर काही गोष्टी अडचणीच्या त्यांच्या या निवडणुकीमध्ये ठरलेल्या आहेत, ते सर्वश्रुत आहेत, त्यात काही विषय नाही. त्यामुळे तिथे संजय शिरसाट यांचा परत एकदा चौथ्यांदा विजय होईल असं मला वाटतंय.
अच्छा, नक्कीच. आता आपण वळूयात मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये की काय तिथलं कसं चित्र असेल, काय मतदारांचा कसा कल असेल?
मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव सेनेचे बाळासाहेब थोरात ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिली गेली की जी किशनचंद तनवानी यांना दिली होती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची. परंतु किशनचंद तनवानी यांनी ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेतली आणि शिंदे सेनेचे प्रदीप जयस्वाल यांच्यासाठी आपण म्हणजे त्यांना पाठिंबा नाही, पण या निवडणुकीतून आपण हिंदुत्ववादी मतांमध्ये विभाजन होऊ नये म्हणून माघार घेत आहोत असं सांगितलं. त्यानंतर उद्धव सेनेने डॅमेज कंट्रोल करत की जे त्या मतदारसंघातून इच्छुक होते शिवसेनेकडनं, उद्धव बाळासाहेब ठाकरेकडनं, त्यांना त्या बाळासाहेब थोरात यांना तिथे उमेदवारी दिली गेली. ते मराठा समाजातून येतात. त्यांच्या विरोधामध्ये तिथं प्रमुख लढत आहे ती आमदार प्रदीप जयस्वाल यांची, की जे शिंदे सेनेचे आहेत, त्यांच्यासोबत यावेळी किशनचंद तनवानी आहेत. याच्या व्यतिरिक्त परत मध्यमध्ये MIM कडनं नासिर सिद्दीकी नावाचे एक व्यक्ती उभे आहेत की जे नगरसेवक आहेत. आणि सिद्दीकी हे एकंदरीत सामाजिकदृष्ट्या सर्वश्रुत आहे. त्यांची भूमिका एक सोबर, एक अशी जुळत्या मिळत्या विचाराची आहे, एक कट्टरता त्यांच्यात नाही आहे. आणि मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिमांचं जे प्राबल्य आहे ते पाहता, आणि तिसरा विषय की ज्या हिंदुत्ववादी मतांमध्ये विभाजन पाहता, तिथे मला वाटतं तिथे नासिर सिद्दीकी यांचा विजय होईल मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये.
म्हणजे नासिर सिद्दीकी आणि बाळासाहेब थोरात ह्या दोघांमध्ये फाईट होईल.
नाही, नासिर सिद्दीकी आणि प्रदीप जयस्वाल अशी फाईट होईल. हिंदुत्ववादी मतामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आपले सुहास दासरथे आहेत की जे भारतीय जनता पक्षात होते, ऐनवेळी मनसेत गेले, ब्राह्मण समाजातून येतात, परत बाळासाहेब थोरात मराठा समाजातून येतात आणि तिसरे प्रदीप जयस्वाल. या तीनही जात समूहामध्ये हिंदुत्ववादी मतांमध्ये झालेला जो काही विभाजन आहे त्याचा फायदा नासिर सिद्दीकी यांना होईल आणि यावेळीस MIM मध्येचा गड राखेल असं मला वाटतं.
शहरातील तीनही मतदारसंघाचा आपण कल जाणून घेतला आहे. आता आपण गंगापूर आणि खुलताबाद मतदारसंघामध्ये काय नेमका कल असेल हे जाणून घेऊयात. काय चित्र असेल गंगापूर आणि खुलताबादमध्ये?
गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये यावेळी तर म्हणजे जे पूर्वमध्ये आहे तेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत प्रशांत बंब, सर्वश्रुत आहे मराठा आरक्षण, आणि त्यातल्या त्यात प्रशांत बंब ज्या समाजातून येतात तो त्या ठिकाणी एवढा प्राबल्य असणारा समाज नाही आहे. प्रशांत बंब यांचा वैयक्तिक जनसंपर्क हा त्यांना या निवडणुकीमध्ये दाखवावा लागणार आहे. दुसरीकडे ऐनवेळी शरद पवार यांच्या पक्षात गेलेले आमदार सतीश चव्हाण हे तुतारी या चिन्हावरती तिथे प्रशांत बंब यांच्या विरोधात लढत आहेत. तिथे थोडीशी प्रतिस्पर्धी उमेदवारांनी हुशारी केली आहे. तिथे जे शिक्षक आहेत सुरेश सोनवणे, या सुरेश सोनवणेंनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. ओबीसी समाजातून सुरेश सोनवणे येतात. सध्या भारतीय जनता पक्षाचा जो काही जनाधार आहे तो हा ओबीसी समाज आहे आणि ओबीसी समाजातून येणारा एखादा व्यक्ती अपक्ष लढतोय म्हणजे याचा फटका 100% तिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रशांत बंब यांना बसणार आहे. त्यामुळं माझ्या मते गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे सतीश चव्हाण यांच्या बाजूने लागू शकतो.
नक्कीच. पैठण मध्ये काय चित्र असेल नेमकं?
पैठणमध्ये माझ्या मते यावेळी थेट लढत आहे, शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते त्यापूर्वी मूळ उद्धव सेनेत होते, शिवसेना ज्यावेळेस अखंड होती त्यावेळेस दत्ता गोरडे हे तिथे शिवसेना शिंदे गटाचे विलास बापू भुमरे यांच्या विरोधामध्ये लढत आहेत आणि तिथे तिसरा उमेदवार काहीही नाही आणि तिथे कुठलं असं जातीचं समीकरणही विशेष काही नाही आहे, त्यामुळे तिथे थेट लढत आहे. शिंदे सेनेचे विलास भुमरे विरुद्ध उद्धव सेनेचे दत्ता गोरडे. आणि माझ्या मते प्रचाराचा एकंदरीत जो उच्चांक असतो तो भुमरे यांनी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे, गाठलेला आहे आणि इतर सगळ्याच तुलनेमध्ये गोरडे काही प्रमाणात मागे पडताना तिथे आपल्याला दिसलेले आहेत प्रचारादरम्यान. या व्यतिरिक्त भुमरे यांच्या कुटुंबामध्ये मागील 20-30 वर्षापासूनची सत्ता, नुकतंच असलेलं पालकमंत्री पद, आत्ता जिल्ह्याचे खासदार, या सगळ्या अनुषंगाने साम दाम दंड हे पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये फुलंब्री याच्यामध्ये भुमरे फॅमिलीकडून वापरलं गेलेलं आहे आणि त्यामुळे तिथे विलास भुमरे विजयी होतील असं एकंदरीत प्राथमिक मत माझं आहे.
नाही, आता काही जर आपण बघितलं ना तर तिथं एक अशी पण चर्चा आहे की इतके वर्ष संदीपानजी भुमरे यांना आपण निवडून दिलंय, ते मंत्री झाले, नंतर आता ते नंतर पालकमंत्री झाले, आता ते खासदार पण आहेत. तर इतके सगळे पद दिल्याच्या नंतर आता त्यांचे चिरंजीव जे आहेत विलास भुमरे हेच मैदानात आहेत, तर मग सगळे पद त्यांच्याच घरी द्यायचे की अशी पण एक चर्चा आता मतदारसंघामध्ये मागच्या 8-10 दिवसात ऐकायला मिळेल. त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
ती चर्चा तर यापूर्वीही भुमरे तिसऱ्यांदा चौथ्यांदा निवडणुकीमध्ये होते, याच उमेदवाराला आपण किती वेळेस निवडून द्यायचं अशी प्रत्येक वेळेस ती चर्चा असते. निवडणुकीची व्यूहरचना आणि उद्या मतदान होणार आहे, आदल्या दिवशी एकंदरीत राजकीय पक्ष राबवत असणारी यंत्रणा, या सगळ्या गोष्टीवरती होतं, हे सर्व होते, सगळ्यांना माहीत आहे. विलास भुमरे म्हणजे जी त्याला घरंदाज घराणेशाही म्हणतात त्या अनुषंगाने ही निवडणूक लढवत आहेत असं बघण्यापेक्षा ते जिल्हा परिषदेचे अर्थ बांधकाम सभापती होते, यापूर्वी पैठणचे पंचायत समिती सभापती होते आणि संदीपान भुमरे हे नाव जरी वेगळं काढलं तर विलास भुमरे यांचं कर्तृत्व त्या मतदारसंघामध्ये मला वाटते जनाधार त्यांना बऱ्यापैकी आहे. म्हणून हा जो आपण क्रायटेरिया तिथे लावत आहोत की एका घरामध्ये किती पदं द्यायचे, मतदार मला नाही वाटत तसं काही यावेळेस बघेल तिथे.
आणि यांच्या बाजूने, विलास भुमरे यांच्या बाजूने जातील लोक.
विलास भुमरेंच्या बाजूने मतदान होईल असं मला वाटतंय, अंदाज आहे.
नक्कीच. वैजापूरची चर्चा करणार आहोत आपण. वैजापूर या ठिकाणी शिंदे सेनेकडून रमेश बोरनारे आहेत. ते ऑलरेडी आमदार होते, आता आमदार राहिलेले आहेत. आणि त्याच ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून डॉक्टर दिनेश परदेशी आहेत, ते आयात केलेले उमेदवार आहेत. असाही एक तिथं सूर आपल्याला ऐकायला मिळालेला आहे की काय कसं राहील चित्र वैजापूरचं?
नाही, वैजापूरमध्ये थेट लढत आहे, जसं तुम्ही आत्ता सांगितलं तसं प्राध्यापक रमेश बोरनारे शिंदे सेनेकडनं लढत आहेत आणि भारतीय जनता पक्षातून उद्धव सेनेत गेलेले डॉक्टर दिनेश परदेशी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढत आहेत. पण तिथे खूप अटीतटीची लढत जशी आपण इतर मतदारसंघात बघतोय तशीच मला असं वाटतं की वैजापूरमध्ये होईल. तिथला अंदाज एवढा आपण स्पष्टपणे व्यक्त करणं खूप धाडसाचं होईल, पण तरीही तिथे रमेश बोरनारे जिंकतील असं मला वाटते. त्याचं कारणही तेच आहे, एकंदरीत मराठा आरक्षण, रमेश घराणेंचं सामाजिक एकंदरीत वारसा आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांचा एक OBC factor त्यांना वापरावं लागेल, पण तो भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि भारतीय जनता पक्ष हा शिंदे सेनेचा मित्रपक्ष आहे. त्यामुळे OBC Maratha या मतदारांच्या जोरावरती यावेळी परत एकदा डॉक्टर प्राध्यापक रमेश बोरनारे बाजी मारतील असं मला वाटते.
नक्कीच. आपण आता कन्नड या विधानसभा मतदारसंघाच्या चित्रासंदर्भात चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातली अशी ही एकमेव लढत असेल, त्या ठिकाणी पती आणि पत्नी असे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे आहेत आणि ती चर्चा जास्त रंगते त्या मतदारसंघामध्ये. कन्नड या मतदारसंघामध्ये उदयसिंग राजपूत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून मतदारसंघामध्ये आहेत. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील सर्व सर्व म्हणण्यापेक्षा ते एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिले जेव्हा शिवसेना फुटली होती, त्यामुळे त्यांच्या नावाची वेगळ्या पद्धतीने एक निष्ठावंत म्हणून वगैरे अशी अशी चर्चा रंगत होती. मात्र ही चर्चा रंगत असतानाच एक त्याला कलाटणी अशी वेगळी मिळाली की हर्षवर्धन जाधव जे सध्या अपक्ष म्हणून आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या पत्नी संजना जाधव या शिंदे सेनेकडून त्या ठिकाणी उभे आहेत. अशा तीन आणि मनोज पवार म्हणून अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत. काय चित्र असेल, कुणाच्या बाजूनं काय चर्चा आहे याची चर्चा करणार आहोत. कसं बघता तुम्ही कन्नडची सातत्याने खूपच म्हणजे चर्चेत आलेला आहे मतदारसंघ सध्या.
खूप कोण काय भाषण करून मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करेल हे सांगता येत नाही. याचं चपखल उदाहरण म्हणजे कन्नड विधानसभा मतदारसंघ. पती आणि पत्नी दोघंही एकमेकांवरती आरोप करत आहेत, ते आपण काल बघितलं जाहीर सभेतून. आणि चर्चा अशी आहे की हर्षवर्धन जाधव यांना सहानुभूती मिळेल मतदारांची. दुसरी गोष्ट, संपूर्ण साम दाम दंड भेद आणि सगळे यंत्रणेमध्ये अग्रेसर असणारे संजना जाधव, मतदार कोणाला पाठिंबा देतील ह्याची उत्सुकता तिथे आहे. पण मी थोडंसं वेगळ्या नजरेतून बघतोय. माझ्या मते तिथे मराठा समाजाचे 3 उमेदवार विरुद्ध राजपूत समाजाचा एक उमेदवार अशी लढत होईल. कोणी जरी म्हणत असलं की भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजितदादांची या 3 पक्षाची ताकद संजना जाधव यांच्या पाठीमागं आहे आणि हर्षवर्धन जाधव यांच्या जाधव परिवाराला मानणारा तिथला एक हक्काचा मतदार आहे 30-32 हजारांचा, आणि त्याच्या जोरावरती हर्षवर्धन जाधव विजयी होतील. तरी माझं असं मत आहे की मनोज पवार, हर्षवर्धन जाधव आणि संजना जाधव या तिघांमध्ये मराठा मतदारांचं विभाजन होईल आणि तिथे दुसऱ्यांदा उदयसिंग राजपूत विजयी होतील असं माझं वैयक्तिक मत आहे. निकालांती त्याच्यावरती दुरुस्ती काही होत असेल तर मला माहिती नाही.
नाही, त्या आपण बघितलं तो व्हिडिओ पूर्ण सगळं सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय आणि त्यांनी जे रडल्यात ज्या भावनिक, तर ते काय कसं बघता, त्या रडण्याकडे कसं बघता तुम्ही?
तो एक असतो, त्याचा परिणाम ग्रामीण भागातल्या काही महिला मंडळी ज्या असतील की जे अटॅचमेंट त्या फॅमिलीशी आहे त्याच्यावरती होऊ शकतो. परंतु आता ते सगळ्यांनाच माहिती आहे की काय, तर असे खूप वेळेस हर्षवर्धन जाधव लढलेले आहेत व्हिडिओमध्ये, त्यांनी ते असे व्हिडिओ खूप व्हायरल झाले आहेत. आता फक्त ह्या जाहीर सभेत रडल्यात आणि काही प्रमाणात त्याचा परिणामही होईल छोटा मोठा, पण एवढा मोठा परिणाम म्हणजे एका मतदारसंघात किंवा एका सर्कलचा तो प्रसंग संपूर्ण मतदारसंघ ॲग्री करील आणि मतदान टाकेल असं मला नाही वाटत त्याचा फार परिणाम होईल.
नाही, एक जर गोष्ट बघितली ना आपण तर त्या मतदारसंघामध्ये रायभान जाधव हे 3 वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांच्या पत्नी एक वेळा आमदार राहिलेले आहेत. स्वतः हर्षवर्धन जाधव 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. एक बघितलं आपण तर जाधव कुटुंबाने त्या मतदारसंघामध्ये कामं केल्याचं सातत्याने बोललं जातंय. वडिलाची पुण्याई किंवा वडिलांनी केलेले काम या याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
ते हर्षवर्धन जाधव यांना त्यासाठीच आता बरेचसे लोक असा दावा करतायत की हर्षवर्धन जाधव यांचा विजय होईल. आश्चर्यकारक दावा आहे तो. मग तसं असेल तर मग आता हा जो सहानुभूती मिळवण्याचा संजनाताईंचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या अनुषंगानेही तसा दावा होतोय की त्या विजयी होतील म्हणून. 30,000 मतं हे त्यांच्या कुटुंबाला मानणारे असू शकतात. संपूर्ण जिंकण्यासाठी तेवढा आकडा पुरेसा नाही मला असं वाटतंय. म्हणजे फार जाधव कुटुंबामध्ये त्यांच्याच मताचं ध्रुवीकरण होईल, ते त्याच्यासाठी नुकसानकारक ठरणार आहे.
अच्छा, नक्कीच. आता आपण चर्चा करूयात की फुलंब्री विधानसभा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून भाजपकडे राहिलेला आहे. हरिभाऊ बागडे यांनी अनेक वर्ष नेतृत्व केलंय आणि आता ते राजस्थानचे राज्यपाल आहेत. त्या ठिकाणी अनुराधा चव्हाण या भाजपकडून मैदानात आहेत, तर काँग्रेसकडून विलास आवताडे हे आहेत. मंगेश साबळे असतील आरक्षणाच्या लढ्यातील, शिंदे सेनेचे बंडखोरी केलेले रमेश पवार आहेत. हे कसं आता बरीचशी विभागणी होणार आहे आणि चांगले नाव असलेले 3-3 4-4 उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला फुलंब्रीमधलं चित्र कसं असेल?
फुलंब्रीमध्ये रमेश पवार हे भारतीय जनता पक्षाच्या ज्या उमेदवार आहेत अनुराधा चव्हाण यांच्यासाठी थोडीशी डोकेदुखी ठरणार आहेत. 15 ते 18 किंवा 15 ते 22 हजार मताचा तोटा हा तिथे भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. काँग्रेसचे <coughs> त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत विलास आवताडे हे एवढे प्रभावी ठरतील मला असं वाटत नाही, परंतु त्यांचा पक्ष हा खूप मोठा आहे, पक्षाला मानणारा जनाधार प्रचंड आहे. जे वयस्कर वृद्ध लोक आहेत ते काँग्रेसला आजही मतदान करतात, त्यामुळे तिथे एवढी सोपी लढत भारतीय जनता पक्षासाठी आणि अनुराधा चव्हाणसाठी यांच्यासाठी असेल असं वाटत नाही. परंतु निर्णयाअंती तिथे भाजपा जिंकेल असं मला वाटते.
जिंकतील असं वाटतं. नक्कीच. आता सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ सिल्लोड सोयगाव हा विधानसभा मतदारसंघ, याकडेही सातत्याने सगळ्यांचंच लक्ष आहे. त्या ठिकाणी सध्याचे पालकमंत्री राहिलेले अब्दुल सत्तार हे शिंदे सेनेकडून मैदानात आहेत आणि त्यांच्या विरोधात सुरेश बनकर जे अनेक वर्षांपासून भाजपमध्ये होते ते आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याच्याकडून मैदानात आहेत आणि दोन सेनेमध्येच तिथं एक सामना रंगताना आपण बघतोय. त्या मतदारसंघाची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होती. त्या मतदारसंघात रावसाहेब दानवे यांनीच सुरेश बनकर यांना त्या पक्षात पाठवलं, ते मदत करतायत. कारण आपण बघत आलेलो आहोत की रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तारांची मैत्री, ते दोघंही एकमेकांना लोकसभेला तू मला मदत कर, विधानसभेला मी तुला मदत करतो, अशाच पद्धतीची गेल्या अनेक वर्षांपासून आपण चर्चा ऐकत आलो आहेत. पण इथं आता नेमकं काय होईल, सुरेश बनकर की अब्दुल सत्तार, कुणाच्या बाजूने जातील मतदार?
मी एका शब्दात सांगतो, पुन्हा एकदा तिथे अब्दुल सत्तार जिंकतील.
काय म्हणजे काय कशामुळं अब्दुल सत्तार जिंकतील?
हे बघा, आता वातावरण एकंदरीत मराठा समाजाच्या बाजूचं आहे. प्रचंड मोठी संख्या असणारा हा समाज आणि निवडणुकीमध्ये आपण म्हणतो की ती एकत्रित असण्याची ताकद तो समाज दाखवून देईल असा अंदाज आपण व्यक्त करतोय. परंतु सगळ्या मतदारसंघासाठी ते जे सूत्र आहे ते लागू होईल मला असं वाटत नाही. दुसरा विषय असा आहे की अब्दुल सत्तार हे सिल्लोड की जो असा मतदारसंघ इथला की तिथे मराठा समाजाचं प्राबल्य असणारा तो मतदारसंघ आहे आणि सत्तार हे तिथल्या मोठ्या मोठ्या जी घराणी आहेत त्या सगळ्यांशी घरोबा राखून आहेत, वैयक्तिक संपर्क ठेवून आहेत आणि ही जी मोठी मोठी घराणी आहेत त्यांची एक प्रकारची एक सरदारशाहीगिरी असते आणि त्यांच्यापेक्षा दुय्यम दर्जाचा व्यक्ती जर समजा आमदार झाला तो त्यांना मान्य नसतो, त्याच्यापेक्षा परकापूरला ही एक मानसिकता सगळीकडेच दिसते आणि त्यामुळं मला वाटत नाही की तिथे भारतीय जनता पक्षाचे सुरेश बनकर यांना फारसं मतदार होईल. म्हणजे अटीतटीची लढत प्रचंड होईल. विजयावरती आपण चर्चा करत आहोत, का होईल तर हे सूत्र त्याच्यामध्ये सामाजिक आहे. अब्दुल सत्तारांचा तिथं फार असा कोणाला त्रास इतर गोष्टी जर सोडल्या तर मला नाही वाटत. ते संपर्क सर्वत्र ठेवून असल्यामुळं आणि एकंदरीत निवडणुकीचा टॅम्पून अधूनमधून ते जे पुंगी सोडताही की रावसाहेब दानवे सुरेश बनकरांना मदत करताय, रावसाहेब दानवे सुरेश बनकरांना मदत करताय, म्हणजे मराठा समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतायत की ज्या रावसाहेब दानवेंना तुम्ही पाठवलंय, पराभूत केलंय, तोच रावसाहेब दानवे आता त्याच्या चेल्याला आमदार करू पाहत आहे बघा. म्हणजे मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठीचा पण एक प्रयत्न आहे.
नक्कीच आपण बघितलं की एक आपण सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नवही मतदारसंघाचा आढावा रेंगे पाटील यांच्याकडून घेतलेला आहे. प्रत्येक तालुक्याचा अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय पत्रकारिता केलेली असल्यामुळं आपल्याला ते सगळं जाणूनच घेणं गरजेचं होतं की काय नेमके निष्कर्ष आहेत, मतदार कुठल्या बाजूनं जातील. उद्या मतदान होणार आहे आणि 23 तारखेला हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. त्याच्यामुळं बघूयात आपण नेमकं काय होतंय ते.